Hello everyone, welcome back to my channel. मी पूनम आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सगळे? मस्तच ना? तर आजच्या व्लॉगमध्ये रुटीन व्लॉग नाही आहे किंवा माझं केकचं जे असतं ते सुद्धा नाही आहे. आज मी रेसिपी शेअर करणार आहे, फक्त रेसिपीज करणार आहे, बाकीचं मी आजच्या व्लॉगमध्ये काही दाखवणार नाही आहे. तर आज तुम्ही टायटल तर पाहिलंच असेल तर तुम्हाला समजलं असेल मी आज काय बनवणार आहे. तर शंकरपाळ्या बनवणार आहे आणि लाडू बनवणार आहे. तर ते बनवायचं कारण असं की आमच्या आई बाहेर चालल्यात, म्हणजे सासू आई, आठ दिवसाची पिकनिक आहे त्यांची. तर त्यांच्या मैत्रिणींसोबत त्या चाललेल्या आहेत वैष्णवदेवीला. तर म्हटलं चला त्यांच्यासाठी थोडासा खाऊ बनवून द्यावा, कारण एवढं मोठं ट्रॅव्हल आहे तर बाहेरचं खाण्यापेक्षा घरून थोडंफार काय जे करून देऊ तर ते त्यांना छान वाटेल, म्हणजे मध्ये मध्ये आधेमध्ये खाण्यासाठी. म्हणून मग मी म्हटलं चला ती रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते, कारण दिवाळीच्या त्या सिरीजमध्ये मी शंकरपाळ्यांची रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे, पण लाडू जे जसे मी बनवते तरी ते तुमच्यासोबत शेअर केलं नव्हतं. तर म्हटलं चला ते तुमच्यासोबत शेअर करावं. तर चला आता आपण जास्त न बोलता रेसिपीला सुरुवात करूयात, कारण एक दोन रेसिपीज बनवायच्या आहेत आणि बराच वेळ लागणार आहे त्यासाठी. तर मग चला डायरेक्टली तुम्हाला रेसिपी दाखवते आणि आपले व्लॉग्स कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मी आता रेसिपींसाठी काय काय सामान लागणार आहे आणि दोन वेगवेगळ्या रेसिपीज आहेत तर दोन्ही तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा की कशा झालेल्या आहेत त्या. तुमच्या कमेंट्सची मी खरंच आतुरतेने वाट बघत असते की मला मला कधी नवीन नवीन कमेंट्स अशा बघायला भेटतील बऱ्याच जणांकडून. तर जर कमेंट्स आल्या तर खरंच खूप छान वाटेल मला. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात लगेच.
आपल्याला लागणारे साहित्य आहेत अर्धा किलो मैदा आहे, एकशे पंचवीस ग्रॅम आपण पिठी साखर घेतली आहे, एकशे पंचवीस ग्रॅम तूप आहे आणि एकशे पंचवीस एम एल मिल्क आहे. तर माझ्याकडे हे कप आहे त्याच्याने मी ते मेजर करून घेतलेलं आहे. तुम्ही छोटं एखादं भांडं असेल त्याच्यावर एम एल लिहिलेलं असतं तर तसंसुद्धा घेऊ शकता. तर आता जे आपण दूध घेतलेलं होतं ना ते एका मी पातेल्यात काढून घेते आणि त्याच्यामध्ये पिठी साखर टाकते. दोघांचं प्रमाण सेम आहे. तर आता हे मी फक्त गॅसवर ठेवून पिठी साखर आपली विरघळेपर्यंत हलवून घेणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. एक दुसऱ्या पातेलीमध्ये मी तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तूप आपल्याला खूप असं कडकडीत गरम करायचं आहे, त्यातून वाफा निघतील इतपत छान गरम करून घ्यायचं आहे, तेव्हाच आपल्या शंकरपाळ्या खूप खुसखुशीत होतील. तर हा मैदा आहे त्याच्यामध्ये आपण आता जे तूप कडवून घेतलेलं गरम होतं ते आपण टाकून घेऊयात. असा फेस यायला पाहिजे, म्हणजे आपला मैदा एकदम त्याच्यामध्ये खूप छान मिक्स होतो. आणि चमच्याने हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात.
गरम आहे तूप तर डायरेक्ट हात लावायचा नाही, खूप डेंजरस चटका लागतो, मला एकदा एक्सपिरियन्स आलेला आहे त्याचा. त्याच्यामुळे चमच्याच्या मदतीने सगळं पहिला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर मग हाताने चोळून घ्यायचं. दोन्ही हाताने तळव्यावर घेऊन पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, तर आता हे मी असं मळून ठेवलेलं आहे. जेवढं साखर आणि पाणी घेतलेलं तेवढं सगळं मिक्स केलेलं आहे. आणि आपलं आता पीठ मी अर्धा एक तास असंच भिजवून ठेवणार आहे. आता अर्धा एक तास झालेला आहे आणि हे बघा, शंकरपाळ्या मी अशा लाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही अर्धा इंच वगैरे एवढं जाड ठेवू शकता किंवा ह्याच्यापेक्षा थोडा जाड ठेवला तरी चालतील. खूप छान अशा ठोकळ्यासारख्या शंकरपाळ्या होतात. तर आता गणपतीसुद्धा येतात, गणपतीमध्ये आपल्याकडे पाहुणे येतात, तर तेव्हा तुम्ही नक्कीच लाडू करंजा वगैरे करत असालच. तर मी जशा बनवते शंकरपाळ्या तशा पण नक्की ट्राय करा आणि मला सांगा. तर हे बघा, शंकरपाळ्या आता मी गरम तेलात फ्राय करायला घेतलेल्या आहेत आणि जेवढ्या मी कट केलेल्या त्याच्यापेक्षा डबल झालेल्या आहेत त्या. आता व्यवस्थित त्या एकदम मंद आचेवरती व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या. त्याचा कलर छान चेंज होतोय, तुम्हाला दिसत असेल. ज्या मी लाटलेल्या होती शंकरपाळी त्याच्यापेक्षा ही डबल झालेली आहे. खूप मस्त होतात. ह्याच्यात सोडा वगैरे किंवा दुसरा कोणताच पदार्थ वापरलेला नाही आहेत, तुमच्यासमोरच केलेले आहेत. तर मस्त झालेल्या आहेत शंकरपाळ्या. आणि आता आपल्याला लाडू बनवायचे आहेत, तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. हे मी ना ओल्या नारळाचे आणि रव्याचे लाडू बनवते आणि खूप अप्रतिम होतात. तर त्यासाठी चार वाटी रवा घेतलेला आहे, दोन वाटी ओल्या खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यानंतर साखर तीन वाटी घेतली आहे, तूप एक वाटी घेतलं आहे, काजू बदाम वेलची पूड आणि पाक बनवण्यासाठी आपण दीड वाटी पाणी घेणार आहोत. तर ही जी वाटी आहे त्याच्याने मी सगळं साहित्य सेम असं मोजून घेतलेलं आहे. तर आता मी पहिला पाक बनवायला ठेवते. त्यासाठी मी दीड वाटी पाणी गरम करायला ठेवणार आहे. ह्याच्यापेक्षा जास्त किंवा कमी घेऊ नका. दीड वाटी एवढं पाणी आपण बारीक गॅस करून गरम करायला ठेवूयात. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडला मी पॅन ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता तूप टाकते. तर तूपसुद्धा मी वितळून घेतलेलं एक वाटी इतकं तूप आहे. ह्याचं प्रमाण थोडंसं अगदी अगदी किंचित एक दोन चमचे तुम्ही वाढवू शकता किंवा कमी करू शकता, पण जे मेजरमेंट दिलं आहे ना ते एकदम परफेक्ट दिलेलं आहे. तर जर तसं बनवलं तर तुमचे लाडू खूप अप्रतिम होतील. तर आता हा ह्याच्यामध्ये आपण चार वाटी रवा टाकणार आहोत आणि हा छान खरपूस भाजून घेणार आहोत. जेवढा आपण रवा चांगला भाजू ना तेवढं आपले लाडू जे जे आपण आठ दिवस टिकणार आहेत ते पंधरा ते सोळा दिवस छान राहतात, लाडू खराब होत नाहीत अजिबात. कारण ह्याच्यामध्ये ओला नारळ आहे तर सगळ्यांना वाटतं की हे तीन चार दिवसासाठीचे लाडू आहेत, पण नाही, आठ ते पंधरा दिवस आरामात राहतात. फक्त आपल्याला रवा एकदम व्यवस्थित छान खरपूस भाजून घ्यावा लागतो. रवा इतका तुपामध्ये छान भाजायचा की सुं त्याचा छान वास यायला पाहिजे. कलर थोडासा चेंज होतो, खूप पण एकदम कलर चेंज करायचा नाही, नाहीतर लाडूचा कलरसुद्धा खूप चेंज होऊन जातो, म्हणजे लालसर असे दिसतात. त्याच्यामुळे आता हा रवा मी खूप व्यवस्थित छान परतून घेते.
रवा परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये ना आपल्याला खोबरं टाकायचं आहे जे किसलेलं आहे. तर आता मी ना पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं केशर टाकते. हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, कारण मग जे केसरचे जे टाकतो ना आपण तर त्याचा एक पिवळा जो कलर येतो ना थोडासा हलकासा, तो खूप छान दिसतो. म्हणून मी ते पाणी गरम करत होती त्याच्यातच टाकले. परत दूध टाकून असं करत नाही आहे, पाण्यात टाकून द्यायचे. ते बघा रवा आता मी एक पाच सहा मिनटं झालेले आहेत, रवा भाजून घेते आणि सारखा हलवायचा, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे व्यवस्थित रवा आपण सगळा हलवून घेऊया. रवा भाजून होईपर्यंत एका साईडला आपला पाकसुद्धा होतो. तर जे आपण साखर घेतलेली तीन वाट्या ती टाकली, मी थोडीशी कमी केली आहे, म्हणजे एक थोडेसे दोन तीन चमचे इतकं कमी साखर मी टाकलेली आहे, कारण जास्त आईंना गोड आवडत नाही त्याच्यामुळे, किंवा हे तुम्ही एवढी टाकलीत तरी अप्रतिम लाडू होतात. आता हे व्यवस्थित सगळं आपण मिक्स करून घेऊयात. म्हणजे एका साईडला माझा जो पाक बनवायला ठेव ठेवलेला आहे त्याच्यात साखर टाकलेली आहे मी. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला आता हे दिसत असेल तर व्यवस्थित हलवून घ्यायचं. हा तुम्ही पाक गाळूनसुद्धा घेऊ शकता, पण मग त्याच्यामध्ये तुम्ही वेलची पावडर आणि केसर वगैरे टाकणार असाल तर हे नंतर टाका. तर आता मी सगळं हलवून घेतलं आहे. बघा आपला पाक पण होत आलेला आहे आणि रवासुद्धा छान भाजून झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण जे दोन वाटी ओलं खोबरं घेतलेलं होतं, किसलेलं ओलं खोबरं, ते आपण आता ह्या रव्यामध्ये टाकूयात आणि ते सुद्धा व्यवस्थित भाजून घेऊयात. आपण रवा जसा भाजला ना तसा हे खोबरं टाकून सुद्धा भाजून घ्यायचं, म्हणजे जो खवटपणा वगैरे येतो ना खोबऱ्याला लवकर, तसा येत नाही. तर त्याच्यामुळे हे पण चांगलं एक चार पाच मिनटं बारीक गॅसवरती छान असं भाजून घ्यायचं. तर तुम्ही ह्याच्यामध्येच आता भाजता भाजताच ड्रायफ्रूट्स ॲड करायचे, काजू बदाम पिस्ता जे आवडेल ते. पण मी अर्धी वाटीपेक्षा थोडं अजून जास्त बदाम घेतलेले आहेत आणि बारीक करून घेतलेले आहेत आणि ॲड केलेले आहेत. तुम्ही अजूनही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता, जसं काजू बदाम किंवा पिस्ता अक्रोड वगैरे ज्या हवेत, मनुकेसुद्धा तुम्ही अजून ह्याच्यात ॲड करू शकता. तर खोबरं माझं थोडं भाजून झालेलं, त्याच्यात मी आता हे ड्रायफ्रूट्स टाकते, म्हणजे ड्रायफ्रूटसुद्धा त्याच्यामध्ये चांगले गरम होतील, वेगळे मला असं फ्राय करायची गरज लागणार नाही. तर आता हे मी छान ह्याच्यामध्ये फ्राय करून घेते, चांगलं परतून घेते खोबरं, रवा आणि ड्रायफ्रूट्स. त्याच्यानंतर मी आता हे ह्याच्यामध्ये वेलची सिरप आहे माझ्याकडे, ते मी पाकामध्ये टाकणार आहे. तर तुम्ही वेलची पावडर टाकू शकता किंवा जायफळ पावडर वगैरे सुद्धा टाकू शकता. तर माझ्याकडे पावडर नव्हती म्हणून मी सिरप होतं माझ्याकडे वेलचीचं, तर ते मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि हे बघा रवा आणि मस्त भाजून झालेला आहे, सगळं असं वेगळं वेगळं होतं, मोकळं होतं रवा आणि खोबरं.
एका साईडला मी ना पाक पण चेक करून घेते. आपल्याला एक तारी पाक करायचा आहे, खूप असं जास्त पण हे करायची गरज नाही. तर हे बघा हलकीशी तार येते, खूपच म्हणजे व्य-, प्रॉपर अशी येत नाही, त्याच्यामुळे मी अजून एखाद मिनटं, अ, तो पाक उक-, अ, उकळवून घेणार आहे, म्हणजे आपले एक प्रॉपर तार येईल. आणि इकडे खोबरं आणि रवा तर छान भाजलेलंच आहे. अ, एक मिनटानंतर मी चेक केलं तर, अ, एक, अ, पाक आपला एक तारी रेडी झालेला आहे. तर मी आता तो गॅस बंद करून घेते. आणि खोबरं वगैरे तर भाजून छान झालेला आहे, तर तोसुद्धा मी गॅस बंद केलेला आहे. आणि जो आता आपला पाक तयार झालेला आहे तो आपण आता, अ, खोबरं, रवा आणि ड्रायफ्रूट्स होतं त्या मिश्रणामध्ये आपण ॲड करणार आहोत. आता हे सगळं आपण ना चमच्याने एक मिक्स करून घ्यायचं आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण ओव्हरनाईटसुद्धा हे मिश्रण असंच ठेवू शकतो किंवा कमीत कमी तीन तास ठेवायचं, म्हणजे, अ, रवा, अ, पूर्ण त्या पाकामध्ये फुलला जातो, खूप मस्त होतो. त्याच्यामुळे हे बघा आता सगळं असं मिक्स करून मी घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवून देणार आहे कमीत कमी तीन ते चार तास. तुम्ही पूर्ण रात्रभर जरी ठेवलं ना तरी हे लाडू सकाळी वळताना खूप पटकन व-, अ, वळले जातात, खूप असं ह्याला खूप कष्ट लागत नाहीत. तर हे आता सगळं मिक्स झालेलं आहे आणि आता मी झाकण ठेवून देते. तर आता हे मिश्रण मी, अ, तीन चार तासानंतर मी घेतलेलं आहे करायला. तोपर्यंत बाकीची जी कामं होती, आपलं रुटीन होतं ते सगळं करत होती. तर मिश्रण खूप छान झालेलं आहे आणि आता छान मी लाडू वळायला बसते आणि अगस्त्याची सुद्धा घाईच असते माझ्यासोबत, तर सो तो पण लाडू वळायला बसणार आहे. आता मी लाडू बनवायला घेतले तर एकदम पटापट होत आहेत, खूप वेळ लागत नाही आहेत, खूप छान झालेलं आहे. आणि अगस्त्याचं होतं की आई मला पण दे, मी पण करतो, तू कशी करते हे मला दाखव, म्हणून अगस्त्याची सुद्धा लुडबुड मध्ये मध्ये चालू झालेली आहे. हे बघा मस्त असे आपले लाडू रेडी होत आहेत. अ, मिश्रण एकदम खूप छान झालं आहे, रवा खूप छान फुलला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे. तर आता मी सगळे लाडू पटापट वळून घेते आणि अगस्त्यला पण शिकवते. तो म्हणतो आई मला पण दाखव कसे करायचे, मी पण करतो. तर त्याची तेच, अ, चालू होतं की आई मला सांग, मी पण करतो. पण म्हटलं परत ह्यानी हात लावला की सगळं चिकट करून ठेवणार, त्याच्यामुळे त्याला सांगितलं की तू करूच नको, तू व्हिडिओ बनव म्हणून. हे बघा आपलं मिश्रण खूप मस्त झालेलं आहे. त्यात आपण केसर टाकलेले, त्याच्यामुळे मग कलरसुद्धा एक येलोइश आला आहे आणि दिसायला खूप, अ, छान दिसतंय. तर हे बघा लाडू मस्त झालेले आहेत. तुम्हाला दिसत असेल पटकन, अ, लाडूचा शेप घेतोय. आणि आता हे असे मी सगळे बनवून लाडू ठेवून देते. अ, तुम्हाला कसे वाटतात माझ्या दोन्ही पण रेसिपी तर मला कमेंटमध्ये, अ, नक्कीच सांगा तुम्हाला दोन्ही रेसिपी आवडल्यात की नाही. आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही रेसिपींसाठी लागणारं जे साहित्य आहे ते सुद्धा लिहून देते, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर आता माझे लाडू हे मी पटापट सगळे वळून घेते. तर तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटतो हे पण मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर हे बघा आपले छान छान असे लाडू बनवून झालेले आहेत आणि सो आमच्या आईसुद्धा खूप खुश होतील हे लाडू खाल्ल्यानंतर.
तर आता लाडू पण बनवून झालेले आहेत, शंकरपाळ्या पण झालेल्या आहेत आणि आता रात्रीचे साडेबारा वाजलेत. आता खूप झोप करते आणि अगस्त्य अजून जागा आहे माझ्यासोबतच. तर तुम्हाला माझ्या आजच्या रेसिपीज कशा वाटल्या मला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye and take care. Bye कर कर बाय बाय.